हाय बघा, झाडं खूप कशी छान वाटते. नमस्कार, मी दीपाली शिंदे, बीड जिल्ह्यातून केज येथून बोलत आहे. बघू शकताय, पहा हे झाडं कसे वाटले. खूप वेगवेगळे झाडं आहेत गार्डनमध्ये. हे पहा, हे झाड किती सुंदर आहे, पाहिलं का? पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून मानाचा जय भीम, जय संविधान, जय शिवराय. कसे आहात? मजेत ना? चले, मी पण मजेत आहे. आशा करते की तुम्ही पण मजेत असाल. जेवण वगैरे झाले का सर्वांचे? हा गुलाबाचे फुलं इतके सुंदर आहेत ना, फारच. हे पाहिले का? बघा, एक लपून बसले फुलं, पाहिले का? पाहू शकताय तुम्ही. गुलाबाचे फुलं सर्वांनाच आवडतात. अजून नंतर इथं चाफ्याची फुलं आहेत बरेच बरेचसे. हो हो का, चाफ्याची फुलं पाहिले का? पहा गवत वगैरे खूप सुंदर <laughs> दिसते का गवत? वाव, किती सुंदर. आमच्या इकडचा निसर्ग खूप छान आहे, गावाकडील निसर्ग तुम्हाला पण आवडेल. बघू शकताय तुम्ही पण किती सावली, मनाला इतकी समाधानी वाटते सावली, खूपच खूपच छान आहे ती खरंच. उन्हामधून माणूस जेव्हा सावलीत बसतो तेव्हा माणसाला सावलीची किंमत कळते.
झाडं पहा किती सुंदर सुंदर आहेत. तुम्हाला पण नक्की आवडेल पाहायला व्हिडिओ. पाहिलं का गार्डन तुम्ही? पाहू शकताय. सर्व मजेत असाल तुम्ही. आमच्या गावाकडील गार्डन वगैरे खूप छान छान असतं, बघू शकताय. पहा, हे बघा झाड किती सुंदर. मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवते. दीनदलिताचा निळा झेंडा खरी शान आहे, दीनदलिताचा निळा झेंडा खरी शान आहे, घटना भीमाची देशाचा खरा प्राण आहे, घटना भीमाची देशाचा खरा प्राण आहे. मारे मागाची बाई, मारे मागाची बाई, करी मोऱ्या सफाई, करी मोऱ्या सफाई, बंगल्यातील बाई स्टेजवर भाषण दे, बंगल्यातील बाई स्टेजवर भाषण दे, भारतीय नारीचा खरा अपमान आहे, भारतीय नारीचा खरा अपमान आहे, घटना भीमाची देशाचा खरा प्राण आहे, घटना भीमाची देशाचा खरा प्राण आहे. तुम्ही मुळेच सुर, तुम्ही मुळेच, असे का राहता दूर बनरे बंडखोर, असे का राहता दूर बनरे बंडखोर. झालं, एवढंच गाणं आहे. कसं वाटलं गाणं नक्की कमेंटमध्ये सांगा मला. गाणंच माझं आवडलं का सर्वांना? तुम्हाला अजून एक गाणं गाऊन दाखवते माझ्या आवडीचं गाणं. माझी कविता आहे. मी जेव्हा आठवीला असेल ना तेव्हाची कविता म्हणून दाखवते तुम्हाला. ज्याला माहीत आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा. आठवी म्हणजे त्याच आसपासची. मे महिन्याची दुपार, रणरणते ऊन, जगमगतो सूर्य आभाळामधून, जाई फुलासारखी नाजूक पोर, घेऊन निघाली बापाला भाकर. गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फटका देईल, उशीर झाला म्हणून रागवेल काय, झपझप चालण्यात नाजूक पाय.
म्हणजे या कविताचा अर्थ कसा आहे? मे महिन्याची दुपार म्हणजे आई वडिलाचं आणि मुलीचं नातं आहे या कवितामध्ये. मे महिन्याची दुपार म्हणजे रणरणते ऊन, खूप ऊन पडलेलं असते. वडिलाला भाकर घेऊन जायची असती मुलीला. मुलीला भीती असते की वडील काय म्हणतील, काय करतील, त्यांना भूक लागली असेल का भाकरी, असं बरेच प्रश्न मुलींच्या मनामध्ये उद्भवतात. तरी ती चालत राहते उन्हामध्ये. कविताचा अर्थ कळला का? लहान मुलगी आहे ती. आमच्या गावाकडील सौंदर्य खूप छान आहे, सर्वांनाच आवडत असेल. पाहू शकताय तुम्ही फुलं, हे फुलं बघा ना किती सुंदर आहेत. बघू शकताय किती छान आहे तर. बघून तुम्हाला असं माणसाचे खूप असं वाटतंय. कसे वाटले गाणे वगैरे कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, नंतर भेटू. जय भीम, जय संविधान.